हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? मस्त मज्जेत ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि आज आले खाली. पावसाचं पण खूप वातावरण झालंय. इथं बाजरीवर लय चिमण्या हे बसतात ना, त्याच्यामुळे इकडं आले होते. काका तूर कशी झाली? गेल्या वेळेस खुराप तो होतो होतो तवा कशी होती ना, आता बघा कशी. मध्ये शिरून दाखवते मी इकडे एका साईडलाच आहे अजून. बघा, सर्दी ही लय झाली मला, बोलायला पण येईना, डोकं नुसतं जाम झालंय. बघा कशी तुरी. आभाळ पण लय आलंय. सरपण बघायला आले होते इकडं. हे बघा, बघा काही लपून बसलं तरी दिसायचं नाही. रानात कोणच नाही. मी तिथं ते होतं तसलं ही काय म्हणते त्याला धरून तसलं पाकर राखायला ते पण नाही तर. चला म्हणलं खाली आली तर एक व्हिडिओ बनवा. हो का असं पावसामुळं ना, हो का ही उन्हाळ्यात बघा ना कसं दिसत होतं. हो का आता बघा कसलं गसपान दिसतं. हो का ही बाबळीन ही, हे बघा इकडं पण कसलं दिसतंय. हो का इथं दावं ठेवलं होतं ती पाणी शांदायला, कधी पा लाईट नसल्यावर ती दावं इथंच राहिलं या, त्याला नेलंच नाही अजून कोणी घरी. हो का इकडं म्हणजे कपडे धुवायला कपडे धुवायला येते तिकडं. तो का तिकडं त्या बाबळी खाली दगड होता, ती पण एकदम झाकळून गेला आता. आणि काल मी आले होते ना रानात, तो का तिथं ना, तो का तिथं बीळ दिसतंय, त्या बिळात काहीतरी शिरलं सापासारखं बरं का, नुसतं शिपूटच दिसलं मला. मी जवळजवळ आल्यावर खडखड वाजल्यासारखं दिसलं, पण पुन्हा काहीच दिसलं नाही मला. हो का येर पण गज भरली अशी. तो का तिकडं तळं पाणी दिसतंय का, ती तिकडं तळं आहे. आणि इथं अशी येर गज भरली. आता कधी लाईट नसली तरी वरनंच हे करून धुतो. जवळ सर्दी झाली तर काय सुचा नाही, जवळ जात नाही मी, मला पोहायला येत नाही. हो का इथं औषध लावलं आहे, हे मुतखड्याचं औषध आहे. हो का इकडं अशी झाडं बिडं लिंबाचं झाड नेमकं विहिरीवरच आहे. आणि सगळा उन्हाळ्यात पाला त्यात गळतो, आता पण त्यात गळतो, पण आता एवढा पाला गळत नाही. उन्हाळ्यात सगळा पाला विहिरीतच गळतो आणि एकदम कडू कडू पाणी लागतं. इथं पण असं सगळं त्या गवतासारखंच असं गवात पण होतं इथं उगावलेलं, पण हे सगळं गवात कापून त्या तिकडं टाकून दिलंय सगळं.
हो का, इथं केबल आहे, केबलने काय जात नाही मी सरळ तिथं रस्ता आहे, केबलने जाते ती. पण घरी लाईट आली या दोन वाजल्या, त्याच्यामुळं ना जॉईंट आहे तर मध्ये मध्ये, त्याच्यामुळं ओलंच आहे पावसाने ही झालं आहे, त्याच्यामुळं काय रस्त्याने जा ह्याने जात नाही, इकडूनच जाते आपला. इकडं पण आहे रस्ता हा का असा तुरीत नाही, सरळ तिथं बाजरीच्या इथं तिथं निघायचं आणि तिथनं जायचं. बिनकामाची कधी पावसात भिजलं नाही काय नाही, तरी पण मरणाची सर्दी आली या. पायापाशी पण काय दिसेना हा का कसं या, एकदम जाम झालं या. एकदम आभाळी आलं. कपडेही काढले नाहीत काय नाहीत अजून तशीच आहे सगळे. बाजरी पण मस्त आली या. सात आठ दहा पिशव्या होत्या ना म्हणतात, मग काय माहिती किती होत्या ती. पाऊस यायचं मापा दिसतंय. लाकडं पण फोडायच्यात मला अजून, घरी पण कोण नाही, बोरं नाही. हा का इकडं बाजरी अशी आली बाजरी. जवळ जाऊन दाखवते तुम्हाला. इथं पण लय गचकन वाढलंय हो का असं. हा का अशी आली बाजरी बघा. आणि हो का ही तूर इकडं इथं पाताळ दिसते जवळजवळ आत दाटले बाजरी. चला आभाळ लय आले. हो का इकडं आभाळ कसं आलं, पूर्ण काळ भंगार ढगाड दिसायला लागले. फार जवळ आलेला दिसतोय पाऊस. तर चला व्हिडिओ इथं संपवते मी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुढीत पण काढायला आलाय आमचा. हो का इथं थोडाच पेरलेला आहे. हो का शेंगा पूर्ण वाळल्या ती, हे बघा पूर्ण वाळल्या शेंगा. पण चिखलच या, पाय रावत्या ती, पाय फसते माणूस त्यात शिरलं तरी पाय रावतं या, त्याच्यामुळं नाही काढला. पण हे वरावर पाऊसच यायला लागलाय आणि सगळे आजारी पडलो तर सगळे सारखी शिकत ती, खोकत ती, सर्दी तापण. हो का काळा भंगार उडीत या काढायला आला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.